that's <laughs> a साठी सांगलीच्या जनतेसाठी सांगलीच्या राजकारणासाठी सांगलीच्या भविष्यासाठी अत्यंत महत्वाचे ऐतिहासिक असेल आणि सांगलीच्या जनतेने सांगलीच्या सर्वसामान्य मतदाराने सांगलीच्या कष्टकऱ्यांनी आज काँग्रेस पक्षाच्या विचारधारेला भरिष्ठ स्थान दिलेले आहे काँग्रेस पक्षाच्या विचाराने जे स्वर्ग सत्तानाचं कुटुंब असेल स्वर्गीय नदम साहिब स्वर्गीय मददभाऊ असीं स्वर्गीय गुलराम पटिलिया सिया ग्रुप लाइ कुटुंब कॉंग्रेस पक्षा विचार ख़ासि मारणाया कार्यक्री कॉंग्रेस पक्षा कार्यकर्में कारण आम क्यकर्म गुव आज सांगली जिल्ह्याचा खासदार आधी झालेला आहे त्यांचा मनास्वी आनंद आज सांगली जनतेच्या सांगलीच्या जिल्ह्याला आणि जनतेला होतो गेल्या काही वर्षांपासून सांगली जिल्ह्याचे जे प्रश्न आहेत ते शेतकऱ्यांचे असतील भौतिक सुविधेचे असतील ते शहर सांगली शहर महानगरपालिकेच्या क्षेत्रातले असतील ग्रामीण भागातल्या रस्त्यांचे प्रश्न असतील या इतर काही जे नैसर्गिक आपत्त्यांना दुर्जवणींना सांगितलं ला जावं लागलं सांगितलेलं जिल्ह्याला ला अशा नैसर्गिक आपत्त्यातले जिले काही प्रश्न असतील या सगळ्या प्रश्नांना आता वाचन होण्याची गरज आहे म्हणून आम्हाला सगळ्यांना खात्री की विशाल पाटील हे त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या विचारात जी त्यांनी काँग्रेस दायला झाली जनजी त्या ठिकाणी करावी लागते या ठिकाणी राहिल्या जाणे अपक्ष म्हणून त्यांना लढावी लागते या निवडणुकीच्या माध्यमातून एक वेगळं वातावरण जनतेचा उभाव हा एक मोठ्या प्रमाणात प्रचंड मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला आणि सर्वांना आठवत असेल गेल्या तीन चार महिन्यापासून व्यक्तीच्या काँग्रेस पक्षाचा एक जिल्ह्याचा कार्यकर्ता आमदार या नात्यात मी मनापासून प्रयत्न करतो की आताचं चिन्ह हे सांगलीमध्ये सांगलीकरांची मनापासून इच्छा होती आणि त्यासाठी मनापासून आम्ही आकुटाक करतो त्याच्यामुळे आम्ही काही षर्यंत झालं काही लोकांनी या ठिकाणी टाकल्या हा इतिहासावा विषय आजच्या सगळ्या लोकांना चोपर त्यांनाचं काम सांगलीच्या जनतेने केलेलं आहे आणि आमच्या एका काँग्रेस पक्षाच्या विचाराच्या विशाल पाटील यांनी पाटील हे काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते मागितले ते सांगण्याची गरज नाही त्यांनी सांगितलं की गेल्या काही वर्षांपासून आम्ही सगळेच एकत्र सांगलीच्या विकासासाठी सांगलीच्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी सांगलीच्या लोकांचे प्रश्न सरकारसाठी आज काम करत आहोत आणि पुढेही आम्ही एकत्रित काम करणार निश्चितपणे काँग्रेस पक्षाच्या सोबत राहतील महाविकास आघाडीच्या सोबत राहतील मी तुम्हाला आज स्पष्टपणे सांगू इच्छितो कारण कीच सांगलीकरांची इच्छा सांगलीच्या जनतेची इच्छा त्यांनी त्यांना आज निवडून दिलं आज सांगलीच्या या जागेत आज जे त्यांना लोकसभेवर काम करण्याची संधी देत आहे जे लोक आज जे ज्यांनी बाल सुरक्षा जिल्ह्याची सेवा करण्याची संधी दिली त्यांची हीच इच्छा यांनी काँग्रेस पक्षाच्या समोर आणि महाविकास आघाडीच्या समोर भूमिका घेऊन आम्ही पुन्हा एकत्रितपणे चांगल्या पद्धतीने काम करेल तर विधानसभेत सुद्धा ताकदीने या ठिकाणीपणे काम करून जे लोकांनी साथ दिलेली आहे ती साथ भाऊ मी पूर्णपणे बघावून घेऊ आहे या रुग्णांचं मला सुटण्यासाठी मला खूप परिश्रम घ्यावे लागला मला खूप काम करावं लागलं अहोरात्र सत्ता लागला लोकांच्या माझ्याकडनं खूप मोठ्या अपेक्षा आहेत आशा आहेत आकांक्षा आहेत या पूर्ण करण्यासाठी मला माझ्या सगळ्या साथीदारांबरोबर नेत्यांबरोबर काम करावं लागणार आहे ह्याची मला पूर्णपणे जाणीव आहे मला मोठी साथ या ठिकाणी प्रकाश होतो बाळासाहेब आंबेडकरांनी पाठिंबा देऊन दिली ते सुद्धा आता त्यांच्याबद्दल सगळ्यात मागे चाललेले आहेत दुःख आहे पण ह्या संविधानाचं रक्षण करायसाठी मला तरी पात्र समजलं मला पाठिंबा बार दिला त्या पाठिंब्यामुळे जी त्यांना आभार मानतो आणि संविधानाचं रक्षण करण्यासाठी मी लोकसभेत आलोय आहे मला सात अभिमान आहे मला इतर पक्षाच्या खूप लोकांनी माझी अपेक्षा नसताना इतर पक्षाचे अजितवा सरकार असतील तिलासह जगताप असतील मी पाठिंबा दिला त्यापूर्वी मिरज शहरातले नगरसेवक देवमाने गंगे बागवाजे इतर पक्षाचे होते त्यांनी आपल्याला पाठिंबा दिला मग शरण ते नगरसेवाला जिथे आम्ही कमी पडत होतो तर आम्ही जवळ साडे सतराशे मताची गेर घेतली तर ते इतर पक्षाचे होते ते सगळे माझ्या होते का ह्या पद्धतीने जाऊन ह्या जिल्ह्यात एक मोठा वर्ग हा स्वर्गीय डॉक्टर पदनराव कदम साहेबांच्या विचाराचा वर्ग आहे हा सगळा वर्ग मला त्यांचा मुलगा असल्यासारखा मी जवळचं असल्यासारखं मला जपून मला या ठिकाणी त्यांनी मुख्य मता जिल्ह्यात जिल्ह्यातलं दिलं की सर्व कार्यकर्त्यांचं मी शंभर टक्के आहे स्वर्गीय आरारावांचं जे गट आहे ज्यांचा विचारांची लोक आहेत त्या लोकांनी मोठ्या प्रमाणात आम्हाला या ठिकाणी पाठिंबा दिला त्या त्यांच्या मतदारसंघात जो मावळ्या खासदाराचा सुद्धा मतदारसंघ त्या जो जवळजवळ चौदा हजार मताचं मताधिक्य आम्हाला मिळालं हे त्याचंच एक प्रतीक आहे हे पलीकडे जाऊन आज अनिल भाऊ बाबर यांना मानणारा एक मोठा वर्ग त्यांच्या मतदारसंघात आहेत त्यांच्या मतदारसंघात सुद्धा जवळजवळ अठरा हजार मताचं मताधिक्य आहे त्या त्यांच्या मार्नाने वेगवेगळ्या लोक लोकांनी आपल्याला त्या ठिकाणी सांगली जिल्हा काँग्रेस सांगली जिल्हा शहर काँग्रेस या सगळ्या पदाधिकाऱ्यांना प्रत्येक कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षाचं चिन्ह नव्हतं हा खूप मोठं दुःख हे ह्या सगळ्यांच्या मनात असताना नवीन चिन्ह काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून विशाल पाठला त्यांनी पुढे केलं निवडून आणलं याच्या मागे त्या पक्षाची संघटना आहे डॉक्टर विश्वित कदम यांचे नेतृत्वात गेल्या दोन चार वर्षापासून आम्ही ज्या पक्षाची बात येतो आम्ही सगळे गट तो डुसतो आम्ही निवडणूक जिल्हा बँकेची असेल बाजार असतो तुम्ही निवडणूक असाल आम्ही लढतो आणि या घडलेल्या निवडणुका हा आम्ही लोकसभेत सुद्धा यश आणू शकतो का हे दाखवण्यासाठी आम्हाला प्रयत्न झाला आणि ह्या लोकसभेची निवडणुकीत एक मोठ्या भागात केले तर आम्हाला असते दादा असतील पाटील असतील आणि खास करून आमच्या घरातले जे जो काही वैगिक असतात आमचं पूर्ण कुटुंब या ठिकाणी आमचं करतील दादा आणि आई आमचे घरचे सगळे आज बसत दादांचा विचार हा धोक्यात न्यायचा प्रयत्न कुणीतरी करायचा प्रयत्न नको आमच्या आघाडीतल्या काही नेत्यांनी सुद्धा जाणून बुजून ह्या ठिकाणी माझा मनोमृत होईल त्यासाठी षड्य षडयंत्रच हे षडयंत्र असं रचलं की आम्हाला आजी जाण्याचा प्रयत्न केला आम्हाला पाडण्यासाठी वेगवेगळे यूरचना रचल्या भाजपवर बैठका घालून क्लास दिला गेला पण जनतेने ओळख नाही जनतेने आम्हाला दाबलं चालून बुजून आम्ही ज्या विमानात बसलोय त्याचे पायलटच आमच्या विमानातनं काढायचा प्रयत्न त्यांनी केला आमची पायलट ना खर्च करतो पण आमचे पायलट एवढे सक्षम आहेत विमानात न बसता सुद्धा रिमोट कंट्रोलने माझं विमान त्यांनी न पोहोचवलं आणि हे खूप मोठी गोष्ट नाही ह्या पुढच्या काळ आम्ही एक संघ राहणार एकत्र राहणार ही जी एकी झालेली आहे ही तात्पुरती नाही आहे ही कायम एकी आहे डॉक्टर विश्वन कदम यांच्या नेतृत्वाखाली ही सांगली पूर्णपणे काँग्रेसमय झाल्याशिवाय आणि या सांगलीतनं राज्याचं नेतृत्व निर्माण केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही धन्यवाद